हो थांबा भाऊ जरा, शेट थांबा.
बरोबर आहे, ते पण तुमचं अभिनंदन करतात, कारण त्यांचा बैल इकडे कधीच नव्हता.
नाही नाही नव्हता.
मोहिल शेठ, यांच्याबद्दल काय सांगणार?
बैल मुंबईमध्ये पळतो, गुलालाचा मानकरी वैभवने मला व्हिडिओ दाखवल्या, म्हणला असा असा बैल आपण साम्राज्याला घालू त्याच्यात, आणि त्यांनी बैल दिला. म्हणजे बैलाला आम्हाला बी अडचण येते साम्राज्यासाठी. जसा बकासूर पळतो तसा साम्राज्य पळत नाही, पण चांगला बऱ्यापैकी पळतो. कारण का बऱ्याच जणांना बैल मागितला, काही लोकांनी नकार दिला, पण त्यांनी वैभवच्या एका शब्दावरती बैल त्यांनी दिला. त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि ज्यांनी नियोजन केलं त्यांचे फादर वारले, दुःख वाटलं त्यांना भरपूर श्रद्धांजली म्हणून.
तर मोहिल शेठ, बकासूरचं एवढं नाव आहे आणि त्याच दावणीचा आपला बादशाह साम्राज्य आता पावलावर पाऊल ठेवून त्याच्या मागून चालतोय, तरी तुम्हाला साम्राज्यासाठी पैरा भेटत नाही, त्याबद्दल काय सांगणार?
नाही, काय आपण ज्यांना बैल दिली त्यांना आता आपण बैल मागितले होते, आपल्याला पायऱ्यासाठी नकार देतात. म्हणजे सर्वसामान्य माणूस आहे तो आपल्याला एका शब्दावरती बैल देतो.
बरोबर.
त्यांचा मनापासून मी आभार मानतो की त्यांनी वैभवच्या एका शब्दावरती बैल दिला.
मोहिल शेठ, बकासूरचं एवढं नाव आहे तरी तुम्हाला पायऱ्याला मनाई का होते?
काय आता त्यांना वाटतं की बकासूर पळतो पण बाकीचे बैल पळत नाही, पण साम्राज्य बी सिद्ध करून दाखवतो की तो बी पळतो म्हणून.
बरोबर. आणि येणाऱ्या काळात आता मागच्या वेळेस काहीतरी गुलाल झालेला साम्राज्य आणि बकासूरचा, तर येणाऱ्या काळात आता पुन्हा एकदा बकासूर आणि साम्राज्य पळताना दिसेल का?
बकासूरला. दिसणार. घरची गाडी आहे, आम्ही कधी जेव्हा पोरांच्या मनात येईल तेव्हा घरची गाडी पळवतात पोरं, कारण का साम्राज्याचं सगळं नियोजन पोरच करतात, मी नाही करत जास्त.
तर शेठ, तुम्ही पण मागे पण बाईट दिलेली होती, बकासूरलाच आम्ही सांभाळू, पुढचं पुढे आम्ही बघू असं बोलले तुम्ही, पण आता जसं तुमचे दिवस सरत चालले तसे तुमच्या दावणीला एक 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 वाघ तयार होते, त्यामध्ये काय नवीन ती खरेदी येते?
नाही, चांगले नवीन खरेदी, परत घरचे 2-3 वासरे चांगले तयार होत चालले.
आणि काय सांगणार आता, बकासूरला खूप मोठा मान महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर जो भेटतोय, आणि मोठा लक्षानंतर देव म्हणून बकासूरला आता लोक बोलतात, आपण नाही बोलत पण पब्लिकने त्याला मोठा सोन्या, मोठा लक्ष आणि बकासूर यांना देव म्हणून संबोधलं जातं. त्याबद्दल तुमचं कसं आहे, काय वाटतं मनाला की बाबा आपल्या बैलाला, घरच्या गावठी बैलाला लोक देवदूत म्हणून बोलतात, त्याबद्दल?
खूप आनंद वाटतो आणि बकासूर खरंच देव आहे आणि त्याला सर्वजण देवच मानतात.
बरोबर आहे दादा. तर आज बकासूरला तुम्ही आणले तर आज.